नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्र राज्यातील जिल्हानिहाय, तालुकानिहाय व महसूल महसूल मंडळनिहाय म्हणजेच पात्र महसूल मंडळ मंडळनिहाय पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, जर संपूर्ण जर संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीन या पिकाचा प्रामुख्याने भरपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पहिला जिल्हा पाहणार आहोत लातूर जिल्हा. आणि लातूर जिल्ह्यामध्ये S B I life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटला जातो आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो लातूर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. आणि जवळपास लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेनुसार साठ महसूल मंडळातील दोन लाख एकोणीस हजार दोनशे पस्तीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयाचा पीक विमा मंजूर करून वाटप पूर्ण झालेला आहे. परंतु मित्रांनो, आता लातूर जिल्ह्यामध्ये साठ महसूल मंडळापैकी जवळपास अठ्ठावीस महसूल मंडळे असे आहेत की त्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप झालेला नाही. त्यामुळे मित्रांनो, त्या अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये जवळपास बावन्न कोटी रुपयाचा पीक विमा वाटप बाकी आहे आणि तेही राहिलेल्या काही दिवसामध्ये वीस जूनपर्यंत वाटप होईल अशा पद्धतीची एक शक्यता एस बी आय कंपनीच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली होती. याचबरोबर मित्रांनो, आता लातूर जिल्ह्यामध्ये कोणत्या महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे हे आपण बघणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यानंतर इतरही जिल्ह्यातलं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठे स्किप स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील पात्र महसूल मंडळे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये मित्रांनो प्रामुख्याने लातूर तालुक्यातील लातूर, बाभुळगाव, हंगरूळ खुर्द, हिंगरूळ बुद्रुक, कन्हेरी, कासारखेडा, मुरुड, भात, तांदुळजा, याचबरोबर चिंचोली बुद्रुक, गातेगाव ह्या पात्र लातूर तालुक्यातील नऊ महसूल मंडळामध्ये पीक विमा मंजूर आहे आणि काही दिवसामध्ये वाटप सुद्धा सुरू होणार आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे रेणापूर आणि रेणापूर तालुक्यातील तालुक्यातील प्रामुख्याने पाच महसूल मंडळे याच्यामध्ये मंजूर करण्यात आलेली आहेत, ज्यामध्ये जर बघितलं तर आपण रेणापूर असेल, पानगाव असेल, पोहरेगाव असेल, पळशी असेल किंवा कानेपूर असेल, या सर्व पाच महसूल मंडळातील जवळपास शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे औसा आणि औसा तालुक्यातील जवळपास सात महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे होणार आहे, ज्यामध्ये औसा तालु औसा तालुक्यातील औसा महसूल मंडळ असेल, किनीकोट असेल, भादा असेल, मातुळ असेल, बेलकुंड असेल, उजनी असेल किंवा किल्लारी असेल या सात महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे निलंगा आणि निलंगा तालुक्यातील जवळपास प्रामुख्याने आठ महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जर बघितलं तर आंबुलगा असेल, निटूर असेल, कासार शिरसी असेल, मदनसुरी असेल, औराद शहाजी असेल किंवा कासार बलबुंदा, भूतमुंगळी आणि हलगरा या पात्र आठ महसूल मंडळामध्ये निलंगा तालुक्यामध्ये वाटप होणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो S B I life general insurance company limited कंपनीच्या माध्यमातून हे वाटप पूर्ण केलं जाणार आहे. मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील पुढचा तालुका आहे शिरूर अनंतपाळ आणि शिरूर अनंतपाळ तालुक्यातील तीन महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने शिरूर अनंतपाळ महसूल मंडळे असेल, साकोळ असेल आणि हिसामाबाद असेल या सर्व तीन महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे उदगीर आणि उदगीर तालुक्यातील आठ महसूल मंडळे विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र झालेली आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने उदगीर असेल, नागलगाव असेल, हेर असेल, देवार्जुन असेल किंवा वाढवण असेल, नळगीर असेल, मोगा असेल किंवा तोंडार असेल या सर्व चार या सर्व आठ महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे जळकोट आणि जळकोट तालुक्यातील जळकोट असेल, घोणाशी असेल या दोन महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. देवणी तालुक्यातील देवणी, बोरोळ आणि वलांडी तीन महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. चाकूर तालुक्यामध्ये सहा महसूल मंडळे आहेत, ज्यामध्ये चाकूर, नळेगाव, वडवळ, झरी बुद्रुक, शेळगाव आणि आष्टी ह्या सहा महसूल मंडळामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, प्रामुख्याने लातूर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास साठ महसूल मंडळे आहेत आणि सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये सोयाबीन या पिकासाठी अग्रिमची अधिसूचना लातूर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली होती आणि त्यानुसार मित्रांनो जवळपास अडीच लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा सोयाबीनचा पीक विमा जवळपास दोनशे चौवेचाळीस कोटी रुपये वाटप पूर्ण झालं. परंतु मित्रांनो, आता बहुतांश शेतकरी पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यापासून वंचित आहेत. त्यामुळे मित्रांनो लातूर जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये बावन्न कोटी रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप बाकी आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये ते वाटप पूर्ण होणार आहे आणि त्या पाठोपाठच आता लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुद्धा लातूर जिल्ह्यामध्ये या विमा कंपनीच्या माध्यमातून होणार आहे. मित्रांनो, आता हे झालं लातूर जिल्ह्याचा अपडेट. आता एका शेतकऱ्याच्या महा सांगण्यावरून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना लातूर जिल्ह्यातील या माहितीचा पुरेपूर फायदा होईल असं मी सांगतो. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवा. तर मित्रांनो, आता पुढचा जिल्हा आपण बघणार आहोत तो म्हणजे तो म्हणजे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. सोलापूर जिल्ह्यातील जवळपास शेतकऱ्यांना एकशे तीस कोटी रुपयाचा पीक पीक विम्याचं वाटप होणार आहे. आजपासून सुरू झालेलं आहे. जवळपास सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप बाकी होतं त्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून पीक विम्याचं वाटप होणार आहे. काही काल काल काही शेतकऱ्यांना वाटप झालेलं आहे आणि आज आजही सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप बाकी होणार आहे. काही शेतकऱ्यांना बाकी होतं आणि जवळपास त्या शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये पुढचा महत्त्वाचा जिल्हा बीड. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये जिल्हाधिकारी बीड यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात करण्यात आलेली होती. त्यानुसार सात लाख सत्तर हजार शेतकरी बांधवांना जवळपास पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटला. जवळपास बीड जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. आता मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी कोणते तालुके आणि कोणते महसूल मंडळे पात्र आहेत हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये मित्रांनो आता बीड तालुक्यातील बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील पंधरा महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. पाटोदा तालुक्यातील पाच महसूल मंडळे आहेत. शिरूर कासार तालुक्यातील सहा महसूल मंडळे याच्यामध्ये पात्र करण्यात आलेली आहेत. गेवराई तालुक्यातील तेरा महसूल मंडळे आहेत, ज्यामध्ये गेवराई, गातेगाव, धोंडराई, जातेगाव, याचबरोबर पाचेगाव, शिरसदेवी, पडालशिंगी, तालवाडा, रेवकी, चकलांबा, कोळगाव, उमापूर आणि मादळमोही. याचबरोबर माजलगाव तालुक्यातील माजलगाव, गंगा मसाला, मांजरत, किट्टी आडगाव, तालखेड, नित्रूड आणि तित्रूड. आष्टी तालुक्यातील आष्टी, टाकळशिंगी, आष्टानाहक, कडा, धामणगाव, दैठाण, दौलावडगाव, धानोरा, दडगाव आणि पिंपळा हे महसूल मंडळे आहेत. अंबेजोगाई तालुक्यातील सात महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. धारूर तालुक्यातील चार आहेत, त्यामध्ये धारूर, तेलगाव, मोहखेड, अंजनगाव. वडवणी तालुक्यातील वडवणी, कवडगाव आणि चिंचवण. केज तालुक्यातील नऊ महसूल मंडळे याच्यामध्ये समाविष्ट आहेत, ज्यामध्ये केज, युसुफ वडगाव, बनसारोळा, चिंचोली माळी, होळ, हनुमंत पिंपरी, नांदूरघाट, विडा, मस्साजोग आणि शेवटचा तालुका परळी आणि परळी तालुक्यातील सहा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो परळी, धर्मापुरी, सिरसाळा, नागापूर, पिंपळगाव गाडी आणि मोहा ह्या महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या सर्व जिल्ह्याचा अपडेट आहे. मी एकाच व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हे सांगू शकत नाही, त्यामुळे आता पुढच्या काही दिवसामध्ये भरपूर जिल्ह्याचा अपडेट आपण स्पेशल घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चार ते पाच जिल्ह्याचा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.